नमस्कार मित्रांनो, त्या दोघांच्या लग्नाला आज 2 दिवस झाले होते. ते दोघे आज परिवारासोबत कुलदैवताच्या दर्शनासाठी चालले होते. सचिन सर्वांच्या नजरा चोरून तेजस्वीकडे पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण का कुणास ठाऊक, परंतु तेजस्वीचं लक्ष सचिनकडे नव्हतं. तेजस्वी तिच्याच विचारात दंग होती. सचिनला हे जरा वेगळं वाटत होतं, पण तो त्याच्या मनाला समजूत घालत होता की कदाचित नवीन लग्न झालं आहे म्हणून तिच्यासाठी हे सगळं नवीन आहे, त्यामुळे ती जरा नर्वस असेल. तेजस्वी दिसायला तशी सुंदर होती, त्यामुळेच तर सचिनने जेव्हा तेजस्वीला पाहिलं तेव्हा त्याने लगेच लग्नाला होकार दिला. तिचं ते भरदार शरीर, रेखीव चेहरा, गोरा रंग आणि ते लांब सडक केस आणि लग्नानंतर तिचं शरीर अजूनच खुलून दिसत होतं. पण मात्र तिचा चेहरा पडलेला होता. सचिनला तिच्यासोबत बोलू वाटत होतं. त्याला वाटत होतं की तेजस्वीला विचारावं की तिला कशाचा त्रास होत आहे का, का कशाचं टेन्शन आहे. सचिनने त्याच्या वहिनीला आवाज दिला आणि वहिनीला म्हणाला की वहिनी, मला थोड्या वेळ तेजस्वीसोबत बोलायचं आहे, त्यामुळे काहीतरी अरेंजमेंट करा. वहिनी सचिनची मस्करी करत म्हणाली की अहो भाऊजी, थोडं थांबा, अशी कोणती घाई लावली आहे की ती तुमची बायको आहे, शेवटी तुमच्याकडे येणार आहे. प्लीज वहिनी ऐका ना, फक्त थोड्या वेळच मला तिच्यासोबत बोलायचं आहे. बरं बरं, नका लय मस्का मारू, काहीतरी ॲडजस्ट करते. त्याच्या वहिनीने खूप प्रयत्न केले, परंतु सगळी फॅमिली एकत्र होती, त्यामुळे ते शक्य झालं नाही. शेवटी ते परतीच्या प्रवासाला लागले आणि घरी येऊनच थांबले. सगळे खूप थकले होते म्हणून आपापल्या खोलीमध्ये झोपायला गेले, पण सचिनला काही केल्या झोप येत नव्हती. सचिनच्या डोळ्यासमोर तेजस्वीचा उदास चेहरा सारखा येत होता. त्याच्या डोक्यात हजारो प्रश्न थैमान घालत होते. त्याला आता काही पण करून ईशासोबत बोलायचं होतं. त्याला माहिती करून घ्यायचं होतं की नक्की तेजस्वीच्या मनामध्ये काय सुरू आहे. त्याला रात्रभर झोप लागली नाही आणि पहाटे पहाटे त्याचा डोळा लागला आणि जेव्हा त्याला जाग आली तेव्हा सगळीकडे उजाडले होते. सकाळचे 9 वाजले होते. त्याने पटकन त्याचं आवरून घेतलं आणि तो बाहेर आला तर बाहेर सत्यनारायणाची पूजाची तयारी चालू होती आणि सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर तेजस्वीच्या घरचे तिला न्यायला आले होते.
त्याची नजर तेजस्वीला शोधत होती, पण तेजस्वी कुठेच दिसत नव्हती. नंतर पूजासाठी तेजस्वी बाहेर आली. सचिनने जेव्हा तेजस्वीला पाहिलं तेव्हा तो बघतच राहिला. कारण का ईशाने मोरपंखी रंगाची पैठणी घातली होती. अंबाडा घालून त्यामध्ये तिने मोगऱ्याचा गजरा माळला होता. हातामध्ये हिरव्या बांगड्यांचा चुडा, चेहऱ्यावर केलेला हलकासा मेकअप, थोडीशी रेड कलरची लिपस्टिक आणि कपाळावर लावलेली चंद्रकोराची टिकली. तिचं सौंदर्य फारच छान दिसत होतं. वहिनीच्या आवाजाने सचिन भानावर आला आणि पाटावर व्यवस्थित बसला. पूजा चालू झाली. तेजस्वीने सचिनला तिचा हात हातात दिला होता आणि ब्राह्मण जे सांगतील तो मंत्र तेजस्वी तिच्या कोमल आवाजात म्हणत होती आणि तो कोमल आवाज सचिनच्या कानावर पडत होता. तिचा स्पर्श सचिनला हवा हवासा वाटत होता. पण जेव्हा पण ब्राह्मण म्हणाले की पूजा संपली तेव्हा सचिन जरासा नाराज झाला. त्याला वाटलं आता तेजस्वी आपल्यापासून लांब जाईल, नंतर तिला शोधायला इकडे तिकडे पाहावे लागेल. पूजाचा प्रसाद सगळ्यांनी घेतल्यावर नंतर जेवायला बसले. तेजस्वीचे माहेरचे तिला नेण्यासाठी आले होते. सचिन थोडा वेळ विसरूनच गेला की त्याला तिच्यासोबत बोलायचं आहे. जेव्हा त्याला आठवलं तेव्हा तो भानावर आला. त्याला तेजस्वी माहेरी जायच्या आधी तिच्यासोबत बोलायचं होतं. सचिनने पुन्हा वहिनीच्या मागे कटकट लावली. वहिनी म्हणाली की थांबा 5 मिनिट, माझ्याकडून काय होत असेल तर बघते. ठीक आहे, नाही तर तुमचं तुम्ही बघा. वहिनी म्हणाली की तुम्ही माझ्या खोलीमध्ये जाऊन बसा आणि मी तेजस्वीला माझ्या खोलीत पाठवते. वहिनीने काहीतरी वस्तू आणायला त्यांच्या खोलीमध्ये तेजस्वीला पाठवले. ती खोलीत येताना पाहून सचिन पटकन उभा राहिला. सचिनला तिच्यासोबत काय बोलावं हे सुचतच नव्हतं. तो काय क्षण तिच्याकडेच पाहत होता. तो हिंमत करून तिला म्हणाला की तुमचं जेवण झालं का आणि जाण्यासाठी पॅकिंग झाली का? तेजस्वीने खाली मान घालून हो म्हणून उत्तर दिलं आणि तिथलं सामान घेऊन निघून गेली. आता सचिनला स्वतःचाच राग आला. समोर आलेले असताना सुद्धा तो तिला बोलू शकला नाही. तो निशब्द झाला होता. ती समोर आल्यावर मी वेळेवर का बोलू शकलो नाही हेच त्याला समजत नव्हतं. शेवटी ती तिच्या आई-वडिलांसोबत माहेरी गेली. ती माहेरी गेल्यानंतर 2 दिवसांनी सचिनला तिला फोन करू वाटत होतं, पण हिंमत होत नव्हती. त्याने हिंमत करून फोन केला, पण तो फोन तिच्या बहिणीने उचलला आणि ती म्हणाली की ताई तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी तिच्या घरी गेली आहे आणि ती आल्यावर तुमचा फोन आला होता म्हणून सांगेल.
रात्र झाली, परंतु तेजस्वीचा फोन आला नाही. सचिन तिच्या फोनची वाट बघत बघत झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सचिन आणि त्याच्या घरचे तेजस्वीला सासरी आणायला जाणार होते. सचिन खूप आनंदित होता. सासरी पोहोचल्यावर सचिनची नजर तेजस्वीला शोधत होती, पण ती त्याला दिसतच नव्हती. नंतर सगळे जेवायला बसले. तोपर्यंत तिथं भात घेऊन एक जण वाढायला आलं. भात देऊ का म्हणून विचारलं. तो आवाज ओळखीचा वाटला म्हणून तो जरासा दचकला. त्याचा चेहरा फुलला. त्याने जेव्हा वर पाहिलं तर ती तेजस्वी होती. त्याने तेजस्वीचा आवाज ओळखला होता. भात देऊ का हा प्रश्न विचारला होता, तरी पण सचिन फक्त तिच्याकडेच पाहत होता. त्यामुळे तेजस्वी जराशी गडबडली आणि त्याच्या ताटामध्ये भात वाढून तेथून निघून गेली. सचिनचं जेवण संपत आलं होतं आणि तिने वरून भात दिला. त्याने तो भात बळबळ खाल्ला, कारण सासरी पहिल्यांदा जेवत आहे आणि जर काही उष्ट ठेवलं तर त्याची इज्जत जाईल. आता वेळ परतीची होती. सचिनचा दादा गाडी चालवत होता आणि त्याच्या शेजारी वहिनी आणि त्यांचं बाळ बसलं होतं आणि पाठीमागे सचिन आणि तेजस्वी बसले होते. त्यांना 3 तासाचं अंतर पार करायचं होतं. प्रवासात एका तासानंतर तेजस्वीला झोप लागली आणि तिची मान सचिनच्या खांद्यावर येऊन पडली. तेव्हा अचानक सचिन स्तब्ध झाला. समोर दादा आणि वहिनी बसलेले आणि तेजस्वी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपली होती आणि त्याला ते जरा अवघडल्यासारखंच वाटू लागलं आणि आनंद पण होत होता. ते सगळं घरी आले होते. आल्यावर अंधार पडला होता. घरी आल्या आल्या सगळे आराम करू लागले. वहिनी तेजस्वीला घेऊन अर्धा तास कुठेतरी गेली होती. जेव्हा वहिनी माघारी आली तेव्हा ती सचिनला म्हणाली की सचिन भाऊजी, तुम्ही फ्रेश व्हा आणि तुमच्या खोलीमध्ये जावा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तो जेव्हा खोलीमध्ये गेला त्याला समोर पाहून आश्चर्यचकितच वाटलं. त्याची रूम आज त्याला वेगळीच दिसत होती. सगळ्या फुलांनी बेड सजवली होती आणि तेजस्वी बेडवर बसली होती आणि त्या रूममध्ये तेजस्वीला पाहून तो जरासा आनंदित झाला. तो हळूहळू तेजस्वीकडे जाऊ लागला. तिच्या चेहऱ्यावरून त्याला जाणवलं की ती खूप थकली आहे. सचिनने तिला विचारलं की तेजस्वी, तू थकली आहे का? तिने मानेने नाही म्हणून सांगितलं. पण सचिनला तिच्या चेहऱ्यावरती नाराजगी अजून दिसत होती. त्यांनी ठरवलं की आता काही पण झालं तरी ती नाराज का आहे ते विचारायचंच आहे. सचिन म्हणाला, तेजस्वी, मला तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. तेजस्वी तिच्या मंजूळ आवाजात म्हणाली की हो बोला. आपलं लग्न झाल्यापासून तू मला नाराज असलेली दिसत आहे. काय झालं आहे? काही प्रॉब्लेम आहे का?
लग्न तुझ्या मर्जीने झालं नाही का? तुला मी नक्की आवडतो का? तेजस्वी पटकन उभी राहिली आणि म्हणाली की अहो तसं काहीसुद्धा नाही. तसं काही नाही मग तेजस्वी नेमकं कोणतं कारण आहे त्यामुळे तू नाराज असतेस? तेजस्वी सांगू लागले की मला नोकरी करायची होती. मला 2 वर्षानंतर लग्न करायचं होतं. मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. मी माझ्या घरच्यांना सांगितलं होतं की मला आताच लग्न नाही करायचं, पण माझ्या अजून लहान 2 बहिणी आणि मोठा भाऊ आहे. जर मी माझ्या लग्नाला उशीर केला तर माझ्या बहिणींची लग्न पण उशिरा होतील. त्यामुळे आई-बाबांनी घाई केली. तुम्हाला पाहिलं तेव्हा तुम्ही खूप आवडला आहे. तुमचा स्वभाव पण मला खूप आवडला. त्यामुळे मी जास्त नकार देऊ शकली नाही. पण नोकरी करण्याची जी इच्छा होती, जे स्वप्न होतं ते कुठेतरी राहून गेलं. याची खंत मला नेहमी वाटत आहे. सचिनने सुटकेचा श्वास सोडला. अरेच्चा, म्हणजे हे कारण आहे वय. पण तुला कोण म्हणालं की तुझं लग्न झाल्यावर तू नोकरी करू शकत नाही? अगं तू इथे आरामशीरपणे नोकरी करू शकते. तेजस्वी आश्चर्यचकित होऊन म्हणाली की खरंच मी नोकरी करू शकते? हो गं, तू नोकरी करू शकते. तुझं लग्न झालं आहे म्हणून काय झालं? तुझ्या आयुष्याचे निर्णय, सगळे निर्णय थोडीच आम्ही घेणार आहोत. मी तुझा नवरा आहे, तुझा मालक नाही जो तुझ्यावर बंधन टाकेल. पण घरचे काय म्हणतील? त्यांना सगळं हे पटेल का? अगं तेजस्वी, वहिनीच्या लग्नाला 5 वर्षे झाले. वहिनी गेली 3 वर्षे याच घरात राहून ती नोकरी करत होती. पण वहिनी जेव्हा प्रेग्नेंट झाली तेव्हा वहिनीने ब्रेक घेतला आणि आता बाळ थोडं मोठं झालं की नंतर वहिनी दुसरी नोकरी पाहून जॉईन करणार आहे. अगं तुला नोकरी करायची आहे हे ऐकून सगळ्यांनाच आनंद होईल. उलट घरातल्या मुलांबरोबर सुना पण यांच्या बरोबरीने काम करतात हे ऐकून प्रत्येकालाच अभिमान वाटेल. आपण उद्यापासूनच तुझा इंटरव्ह्यूची तयारी करू. हे ऐकून तेजस्वीने नकळत सचिनला मिठी मारली. आता सचिन पण निश्चिंत झाला होता. त्याच्या मनातील सगळे भ्रम निघून गेले. सचिन तिला म्हणाला की तू झोप आता, तू खूप दमलेली दिसत आहेस. सचिनने तेजस्वीच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज आलं होतं. तिचा चेहरा फुलला होता. आता खरं तिच्या चेहऱ्यावर नव्या नवरीचं तेज दिसत होतं. दुसऱ्या दिवशी सचिनने घरच्यांना सगळं काही सांगितलं आणि तेजस्वीच्या आईवडिलांना सुद्धा हे ऐकून खूप छान वाटलं की आपल्या मुलीचं राहिलेलं अधुरं स्वप्न तिचा नवरा पूर्ण करत आहे. तेजस्वी स्वतःला खूप भाग्यवान समजत होती की सचिनसारखा तिला समजून घेणारा नवरा मिळाला आणि सासर पण आणि सासरचे माणसे पण खूप प्रेमळ होती. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.